हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. जसं की तुम्ही थंबनेलला पाहिलंच असेल, कढईमध्ये दोडका ठेवून आपण नेमकं काय करणार हे जाणून घेण्यासाठी तुम्हीसुद्धा उत्सुक आहात ना? जास्त वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. आजची ही रेसिपी इतकी सोपी आहे की नक्कीच तुम्ही नेहमी या पद्धतीने दोडका करू शकता. एक प्रकारची भाजी आहे असं म्हणायला हरकत नाही. एक प्रकारची भाजी असं का म्हटलं ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. तर बघा, त्यासाठी इथे मी तीन दोडकी घेतलेली आहेत. बरं, दोडका कवळा बघून घ्यायचा, खूप निबार दोडका घ्यायचा नाही. कधीही कोणतीही भाजी करायची असू द्या तुम्हाला दोडक्याची कशाही प्रकारची, पण शक्यतो कवळा दोडका असेल तर तो खायला जरा छान लागतो. आता बघा, दोडक्याची मागची पुढची बाजू मी इथे काढून घेतलेली आहे. त्यानंतरनं असं पिलरच्या साहाय्याने आपल्याला पूर्णपणे ह्याच्या ज्या शिरा आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत. आता ह्या शिरा थोड्या निबार असतात, कवळा दोडका असेल तर कवळ्याही असतात, पण तरीसुद्धा दोडका जरी कवळा असेल तरी शिरा काढून टाकायच्या, कारण त्या खाताना म्हणाव्या अशा लागत नाही आणि दाताखालीसुद्धा येतात. त्यामुळे मी इथे तीनही दोडक्यांच्या शिरा अशा पद्धतीने काढून घेते. बघा, दोडका किती कवळा आणि मस्त आहे. असा छान फ्रेश दोडका असेल तर आजची रेसिपी अजून जास्त छान होते. तर बघा, आता अशा पद्धतीने मी इथे तीनही दोडक्यांच्या शिरा काढून घेणार आहे. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आपल्या चॅनलवरती टिफिनसाठीच्या भरपूर रेसिपीज अपलोड आहेत, त्याचबरोबर नाश्त्याच्या आहेत, पाहुणे आल्यावरती करण्यासाठी खूप वेगवेगळे पदार्थ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, यापुढेही करत राहील, त्यामुळे तुमचा सपोर्ट नक्कीच राहू द्या. इथे बघा, दोडके मी छान असे सा किसून घेतलेले आहेत, त्यांच्या ज्या शिरा आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण की ज्यावेळेस आपण ह्या दोडक्यांची शीर काढत असतो ना त्यावेळेस त्याला बऱ्यापैकी लागलेलं असतं, त्यामुळे एकदा फक्त धुवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला दोडका कट केल्यानंतर न धुवायला नको. कोणतीही भाजी कट केल्यानंतर न शक्यतो धुवायची नाही. आता बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा संपूर्ण दोडका कट करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला वाटत असेल एवढ्या मोठ्या मोठ्या फोडी का बरं केल्या असतील, नक्की काय करणार किंवा एवढ्या मोठ्या फोडींची भाजी करायची आहे का? तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच शेवटपर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते मात्र कमेंट करून कळवायला विसरू नका. तर बघा, इथे मी हा संपूर्ण दोडका अशाच पद्धतीने कट करून घेते. पाहू शकता तुम्ही, अगदी पटपट हा कट करून होतो.
त्यामुळे नक्कीच तुम्ही टिफिनसाठी ही रेसिपी करू शकता. खूप किचकट नाही आहे, झटपट होणारी आहे. तर बघा इथे मी संपूर्ण दोडका अशा पद्धतीने कट करून घेतला आहे. आता काय करायचं, एक कढई घ्यायची, यामध्ये हा संपूर्ण दोडका घालून घ्यायचा. आता म्हणाल पसरट भांडं घेतलं तर नाही चालणार का? नाही, कढईच घ्यायची आहे आपल्याला या रेसिपीसाठी. तुम्ही खोलगट्या तव्यामध्ये सुद्धा ही रेसिपी करू शकता. तर बघा इथे मी कढई घेतली, यामध्ये संपूर्ण दोडका घातला. आता ही कढई अशीच आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे. बघा गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही आजची रेसिपी करायची आहे. तर आता इथे मी थोडी कढई गरम झाली, त्यानंतरनं अगदी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप जास्त तेल घालायची गरज नाही आहे, थोडंसं तेल घालायचं आणि हा दोडका आपल्याला या तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत दोडक्याला छान डाग पडत नाही आणि दोडका साठ सत्तर टक्के शिजत नाही तोपर्यंत हा दोडका आपण छान असा मध्ये मध्ये हलवत छान परतून घेणार आहोत. तर बघा ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही दोडका केला ना तर तो खूप कमाल लागतो, त्याची चव कितीतरी पटीने बदलते आणि खरंच जे लोक दोडका खात नाही ना त्यांनासुद्धा आवडेल, इतकी चविष्ट आजची ही रेसिपी होणार आहे. बघू शकता तुम्ही दोडक्याला किती छान असे स्पॉट पडलेले आहेत, छान डाग पडलेत. आपण आता हा दोडका काढून घेऊया एका प्लेटमध्ये, पसरट भांड्यामध्ये काढायचा, म्हणजे त्याच्या मोठ्या प्लेटमध्ये वगैरे काढा, जेणेकरून दोडका जरा लवकर थंड होईल. तर बघा इथे दोडका काढून घेतला, पुन्हा गॅस चालू केलेला आहे. आता यामध्ये तुम्हाला कितपत तिखट आजची ही भाजी करायची आहे तितक्या मिरच्या घ्यायच्या, त्याचबरोबर लसूण घालायचं आहे. लसूण आणि मिरच्या छान डाग पडेपर्यंत परतवून घ्यायच्या. आता ह्या मिरच्या अशा पद्धतीने परतून घेतल्यामुळे काय होतं, ज्यांना मिरची खाल्ल्यामुळे त्रास होतो ना त्यांना ती मिरची बाधत नाही किंवा आजचा जो आपण ठेचा करतोय तो बाधणार नाही आहे, त्यामुळे मिरची भाजूनच घ्यायची. आता बघा यामध्ये मी खलबत्त्यात थोडासा दोडका घालून घेतला. अशा पद्धतीने हा दोडका मी आता ठेचून घेणार आहे. बघा इथे मी खलबत्त्याचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर मिक्सरला ऑन ऑफ मोडवरती थोडं जास्त दरदरी तुम्ही हे करून घेऊ शकता. बारीक, खूप पेस्ट करू नका, बऱ्यापैकी दरदरीत ठेवा, असं छान जाडसर ठेवा. बघा इथे हा ठेचा आपला ठेचून तयार झालेला आहे दोडका. आता जो शिल्लक दोडका आहे तो सुद्धा मी अशा पद्धतीने ठेचून घेते. खूप पटकनी होते आणि दोडका आपण आधी कढईमध्ये शिजवून घेतलाय त्यामुळे तो लवकर ठेचला सुद्धा जातो. जर तुम्ही तसंच ठेचायला घेतलात तर थोडा वेळ लागू शकतो. मग तुम्ही म्हणाल आता कढईत परतायला नाही का वेळ लागला, पण आपली भाजीसुद्धा अर्धी शिजली आहे ना, त्यामुळे मग पुढची जी प्रोसेस आहे भाजी शिजण्याची प्रक्रिया ती थोडी लवकर होईल. तर बघा इथे मी संपूर्ण दोडका ठेचून घेतलाय.
आता हा आपण साईडला ठेवून देऊया आणि ज्या मिरच्या आपण कुटून घेतलेल्या आहेत ना त्या मिरच्या यामध्ये अशा पद्धतीने कट करून घालणार आहे मी. आता मिरच्या अशा कट का करायच्या, आपल्याला झटपट रेसिपी करायची आहे ना, आणि मग ह्या मिरच्या जर तुम्ही अखंड टाकल्या तर त्या ठेचताना थोडा वेळ जास्तीचा लागतो बारीक व्हायला. अशा पद्धतीने कट करून टाकल्या की जरा पटपट अशा कुटल्या जातात बऱ्यापैकी व्यवस्थित. किंवा तुम्ही मिरच्या मिक्सरला फिरवून घेतल्यात तरी चालेल, खूप पेस्ट करू नका, थोड्या मोठ्या मोठ्या ठेवा. मिरच्या घातल्या की लगेचच लसूण घालायचं आहे. त्याचबरोबर बघा इथे मी थोडं अद्रकसुद्धा घेतलेलं आहे कट करून आणि भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घ्यायची आहे. आता ही सुद्धा थोडी कट करून घालते म्हणजे मग लवकर ठेचली जाईल. बघा आता हा कढीपत्ता आपण नंतर फोडणीसाठी वापरणार आहोत. इथे मी आता हे संपूर्ण जिन्नस छान असे बारीक करून घेते. बघा अगदी व्यवस्थित आपल्याला हे बारीक करून घ्यायचे, खूप मोठं मोठं ठेवायचं नाही, नाहीतर मग दाताखाली मिरची आली तर खूप जास्त तिखट लागू शकतं. पाहू शकता तुम्ही अगदी या पद्धतीने बघा मी हे छान असं बारीक करून घेतले. आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे तीच सेम कढई वापरलेली आहे. आता याच कढईमध्ये मी तेल घालून घेते. ठेचा आहे, तेल थोडं जास्तीचं घालायचं म्हणजे मग हा ठेचा जास्त चवदार आणि मस्त होतो. बघा इथे मी दोन चमचे जवळपास तेल घातलं. तेल छान गरम झालं, त्यानंतर यामध्ये जिरं घालायचं. जिरंसुद्धा छान फुललं की यात लगेचच कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. जिरं आणि कढीपत्ता जर ठेच्यामध्ये असेल ना तर खरंच तो ठेचा खायला खूप जास्त छान लागतो. आता इथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलाय, तो घातला. कांदा पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला ठेच्यामध्ये कांदा आवडत नसेल, नाही घातला तरी चालेल, पण कांदा घातला की ठेचा खायला थोडा आणखी छान लागतो. पर्सनली मला आवडतो म्हणून मी आवर्जून कांदा घालते. त्यानंतरनं यामध्ये मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतलाय, तो घालून घेतला. बघा कांदा ट्रान्सपरंट झाल्यानंतरच आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. कांदा छान मऊ झाल्यावर टोमॅटो ॲड केला. टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत आपण परतवून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. आता आपण यामध्ये जो ठेचून घेतलेले मिरचीचा ठेचा होता ना तो घालून घ्यायचा आहे. बघा इथे मी संपूर्ण ठेचा घालून घेतला. तुम्ही कमी तिखट खात असाल तर अर्थात मिरची कमी वापरा, जर अजून जास्त तिखट आवडत असेल तर नक्कीच तुम्ही मिरची जास्त वापरू शकता. आणि तुम्ही लाल तिखटातली सुद्धा ही ठेचाची रेसिपी करू शकता, पण मिरचीने जी मजा येते ना ती लाल मिरची पावडरने येणार नाही. तर बघा इथे मी मिरचीसुद्धा छान अशी परतवून घेतली. आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालणार, त्याचबरोबर थोडा धना पावडरसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतरनं आवर्जून गरम मसाला घाला. गरम मसाला नसेल काळा मसाला घातला तरी चालेल, पण गरम मसाल्यामुळे खूप छान फ्लेवर येतो ठेच्याला.
तर आता बघा हे मी छान असं परतवून घेते. मसालेसुद्धा आपल्याला परतणं खूप गरजेचं असतं, कारण मसाले जर आपण व्यवस्थित परतले ना तर मग कोणतीही भाजी असू द्या त्याची चव अजून जास्त छान लागते. मसाले जवळपास एक दीड मिनटं मी तेलावरती परतवून घेतले. त्यानंतरनं जो दोडका आपण ठेचून ठेवला होता तो ॲड केलेला आहे यामध्ये. आता हे संपूर्ण छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट होणारी आहे. जोपर्यंत आपण ज्यावेळेस सुरुवातीला दोडका शिजण्यासाठी ठेवतो ना त्यावेळेस मिरच्या, लसूण, कोथिंबीर सगळे जिन्नस काढून ठेवायचे, कांदा टोमॅटो कट करून ठेवायचा, तोपर्यंत आपला अर्धा दोडका शिजला जातो आणि त्यानंतरनं पुढची प्रोसेस करून घ्यायची. आता इथे चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे आणि आपला दोडका बघा ऑलरेडी पन्नास साठ टक्के शिजला होता आणि त्यानंतर आपण तो ठेचून घेतला आहे, त्यामुळे तो आणखी लवकर शिजणार आहे. तर बघा मीठ घालून झालं की हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे परत, पाहू शकता तुम्ही. आणि हा खरंच भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला घ्या, खूप कमाल लागतो. यावरती मी आता झाकण ठेवणार आहे आणि जास्तीत जास्त तीन मिनिटांमध्ये हा दोडका शिजणार आहे आपला. बघा दोडका कवळा आहे त्यामुळे लवकर शिजला जातो. झाकण काढलेलं आहे इथे मी आणि आता पुन्हा हा ठेचा मी एकदा हलवून घेते. तर बघा मध्ये मध्ये हवं तर तुम्ही झाकण काढून ठेचा हलवून घेऊ शकता. आता इथे दोन मिनटं झाल्यानंतर मी झाकण काढले आणि ठेचा एकदा हलवून घेते, कारण की खाली ठेचा लागू शकतो. गॅसची फ्लेम बारीकच आहे, पण आपण ताटावरती पाणी ठेवलेलं नाही आहे किंवा या ठेच्यातसुद्धा पाणी घातलेलं नाही आहे, त्यामुळे मग मी मध्येच झाकण काढून एकदा हलवून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. तर बघा इथे आपला ठेचा तयार झालेला आहे. माझी आजची ही ठेच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. उद्या भेटूया छानशा रेसिपी.